जप्त केलेली मोटार सोडवण्यासाठी पन्नास हजाराची मागणी, गांधीनगर सहाय्यक पोलीस निरीक्षकासह तिघांवर गुन्हा. गुन्ह्यात जप्त केलेली मोटार सोडवण्यासाठी पन्नास हजाराची मागणी केल्याप्रकरणी गांधीनगर पोलीस ठाण्याचे तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक जाधव यांच्यासह तिघांवर गांधीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यात एका पोलीस उपनिरीक्षकाचाही समावेश आहे. लाचलुचपत प्रतिबंधक पथकाने या प्रकरणी जाधवसह दोघांना ताब्यात घेतले.
लाचलुचपतच्या पोलीस उपअधीक्षक वैष्णवी पाटील यांनी गुरुवारी दिनांक एकोणीस दुपारी ही कारवाई केली. आठ दिवसापूर्वी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी जाधव यांच्याकडून पदभार काढून घेऊन त्यांना पोलीस नियंत्रण कक्षात हजर होण्याचे निर्देश दिले होते. लाच मागणी प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षकासह तिघांवर झालेल्या कारवाईमुळे पोलीस दलात खळबळ माजली आहे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.